तिकडे Ahmednagar लोकसभा मतदारसंघामध्ये प्राध्यापक Ram Shinde विरुद्ध Sujay Vikhe Patil हा वाद शमवण्यामध्ये उपमुख्यमंत्री फडणवीसांना यश आल्याचं समजतंय. सूत्रांच्या माहितीनुसार विखे पाटलांविरोधात राम शिंदेंनी तक्रारीचा पाढाच वाचलेला. विखेंविरोधात सात ते आठ तक्रारी शिंदेंनी केल्याची माहिती आहे आणि कशा प्रकारे Ahmednagar मध्ये कार्यकर्त्यांचं खच्चीकरण झालं, अनेक कार्यक्रमामध्ये निमंत्रण नसल्याची तक्रार राम शिंदेंनी फडणवीसांकडे केलेली. सूत्रांच्या माहितीनुसार शिंदेंची समजूत काढत विखेंना Ram Shinde यांचा मान ठेवण्याच्या सूचना फडणवीसांनी दिल्या आणि त्यानंतर Vikhe Patil आणि Ram Shinde यांच्यातलं भांडण मिटल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे.
पक्षीय पातळीवरती सर्व वाद हे संपुष्टात आलेले आहेत. माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी त्यासाठी महत्त्वाची भूमिका बजावलेली आहे. अहिल्यानगरचा खासदार हा भारतीय जनता पार्टीचा झाला पाहिजे या दृष्टिकोनातून ही बैठक आजची यशस्वी झालेली आहे, एवढंच या ठिकाणी सांगता येईल.